नमस्कार. नमस्कार. आजच्या लाईव्हमध्ये आपण एकमेकांशी बोलूया. मन जर जड असेल तर हलकं करूया. तुम्हाला काही बोलायचं असेल तर बोलू शकता, ऐकायचं असेल तर ऐकू शकता. या या लाईव्हवर या. एकच व्यक्ती सध्या लाईव्हवर दिसते मला. मन हलकं करूया. काही बोलायचं असेल तर बोलूया. एखादा विषय तुम्ही सुचवा, कोणत्या विषयावर बोललं पाहिजे. आता चार व्ह्युअर्स कनेक्ट आहेत आपल्या या लाईव्हला. लाईव्हचा विषय आज एकमेकांशी बोलूया, मन हलकं करूया. तुम्ही माझा आवाज ऐकत असाल तर कमेंटमध्ये कोणत्या विषयावर बोललं पाहिजे त्याबद्दल सांगा. सकाळपासून त्याच्या संध्याकाळपर्यंत धक्काधक्कीच्या जीवनात मन आपलं जड असतं. जर हलकं करायचं असेल तर विषय कमेंटमध्ये लिहा, एकमेकांशी बोलूया. कोणत्या विषयावर तुम्हाला बोलायला आवडेल, ऐकायला आवडेल?
यावेळी लाईव्हवर चार व्ह्युअर कनेक्ट आहेत. जर तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचत असेल तर खाली कमेंटमध्ये हो असं लिहा. जोपर्यंत तुमच्याकडनं काही रिप्लाय येत नाहीये तोपर्यंत मला एक्झॅक्ट कळत नाहीये कोणत्या विषयावर बोललं पाहिजे. विषय तसे अनेक आहेत, आपण कोणत्याही विषयावर बोलू शकतो. जसा की जसं की मराठी मालिकेचा विषय, सध्या मराठी मालिकेमध्ये जे काही चाललंय त्याबद्दल, राजकारण, समाजकारण, विविध विषय आहेत. तुम्हाला कोणत्या विषयावर बोलायचं आहे किंवा ऐकायचं आहे ते जर कमेंटमध्ये लिहिलं तर आपण त्यानुसार पुढे बोलायला सुरुवात करूया. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा तुमच्यापर्यंत जर माझा आवाज पोहोचत असेल तर. आत्ता यावेळी या लाईव्हला सहा लोक कनेक्ट आहेत. आता एका सेकंदात नऊ लोक कनेक्ट झाली आहेत. सध्या गाजत असलेल्या मराठी मालिकेंपैकी तुमची आवडती मालिका कोणती? कारण सध्या इंद्रायणी ही मालिका खूपच गाजते. त्याबरोबर लग्नानंतर होईलच प्रेम किंवा नवीनच सुरू झालेला तीन आठवड्यांपूर्वी बिग बॉस, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आजच्या बिग बॉसमध्ये सोनाली राऊत ही घराबाहेर पडली. ओमकार हा एलिमिनेट झालाय, पण महाराष्ट्राने त्याला पुन्हा एकदा संधी दिली आहे. काय वाटतं आत्ताच्या ह्या बिग बॉसमध्ये नक्की कोण पुढे जाऊन जास्त टिकेल शंभर दिवसांपर्यंत? रोशनचेही चान्स दिसतायत.
तुमच्यापर्यंत जर माझा आवाज परफेक्टली पोहोचत असेल तर कमेंटमध्ये हो असं लिहा. आत्ता आपल्या या लाईव्हला दहा लोक कनेक्ट आहेत. आपण मराठी मालिकेविषयी बोलतोय. तुम्हाला कोणती मालिका सर्वात जास्त आवडते? त्या मालिकेचं नाव जरी तुम्ही कमेंटमध्ये लिहिलं तरी मला कळेल. लग्नानंतर होईलच प्रेम, साधी माणसं, इंद्रायणी, नशीबवान, लपंडाव किंवा या आधीच्या अनेक मालिका असतील. सध्या जर जास्त गाजत असलेली मालिका आहे तर काही लोक म्हणतात इंद्रायणी सुद्धा आहे. काही प्रेक्षकांना लपंडाव सुद्धा वाटतोय. आणि बिग बॉस सुद्धा सध्या खूप गाजतंय. पण बिग बॉसमध्ये या वेळेला जे कंटेस्टंट आहेत ते लोकांच्या जास्त परिचयाचे नाही आहेत असं अनेकांचं म्हणणं आहे. जसं की रोशन, जरी ते यूट्यूबर असले तरी जास्त लोकांपर्यंत त्यांची ओळख नाही असं काही लोकांचं म्हणणं आहे. सचिन कुमावत यांना तर अनेक लोक ओळखतात, कारण ते त्यांच्या विशिष्ट पद्धतीच्या गाण्यांनी लोकांपर्यंत पोहोचलेत. सागर कारंडे तर अफलातून आहेत, त्यांची तर ख्याती दूर दूरपर्यंत पसरली आहे. बाकी तन्वी कोलते, ओमकार किंवा बाकी अजून दोन तीन असतील, त्यांना विशेष जास्त ओळख नाहीये असं काही लोकांचं म्हणणं आहे. तुम्हाला नेमका कोणता कार्यक्रम आवडतो? बिग बॉस किंवा मराठी मालिका, मराठी चित्रपट, मराठी बातम्या, हिंदी बातम्या? जोपर्यंत तुमच्याकडनं एखादी कमेंट येत नाहीये तोपर्यंत मला कन्फ्यूज व्हायला होतंय की कोणत्या विषयावर बोलायचं.
आत्ता आपल्या लाईव्हला सहा लोक कनेक्ट आहेत. दहा ते पंधरा सेकंदापूर्वी बारा होते. सहा आपलं लाईव्ह सोडून निघून गेलेत. कदाचित ते पुन्हा जॉईन होतीलही किंवा इतर काही लोक नवीन जॉईन होतील. सहापेक्षा आकडा वाढताना दिसत नाहीये. तो दिवसही दूर नाही जिथे एक आकडी नाही तर तीन आकडी ही संख्या आपल्या लाईव्हला असेल. आता दोन आकडी संख्या झाली आहे, अकरा. अकरा लोक कनेक्ट आहेत आपल्या लाईव्हला. आपण मराठी चित्रपट, मराठी मालिका, मराठी शो बिग बॉस याबद्दल बोलतोय. यातलं तुमचं आवडतं काय आहे? एक मराठी मालिका खूपच गाजली होती, त्याचं नाव आई कुठे काय करते. आई कुठे काय करते ही मालिका लॉकडाऊनच्या काळात आली होती आणि ती साधारण चार ते साडेचार वर्ष सुरू राहिली आणि लोकांनी ॲक्च्युली तिला खूप खूप प्रेम दिलं. त्या मालिकेतलं मुख्य पात्र म्हणजे अरुंधती, मधुराणी प्रभुलकर, आणि दुसरं पात्र अनिरुद्ध, यांचं खरं नाव मिलिंद गवळी. या दोन मुख्य पात्रांवर ही मालिका अवलंबून होती आणि शेवटी या मालिकेने साडेचार वर्षाच्या आसपासचा भला मोठा रेकॉर्ड बनवला. तसं बघायला गेलं तर या मालिकेत अजून एक पात्र होतं जे मध्यंतरी खूप गाजलं होतं. त्यानंतर त्या पात्राला मधून मालिका सोडावी लागली आणि त्या ठिकाणी दुसरं एक पात्र आलं. ते पात्र म्हणजे त्या मालिकेतील जमेची बाजू. त्या पात्राचं नाव होतं संजना. तीच संजना आता स्टार प्रवाह या मालिकेतील लपंडाव या मालिकेत आहे, सरकार या भूमिकेत. सध्या ती भूमिका खूपच टफ वटवताना संजना आपल्याला दिसते. संजनाचं काम खूप लोकांना आवडतंय.
आणि आई कुठे काय करते या मालिकेतील जो अरुंधतीचा मुलगा होता यश, त्याच्या खऱ्या जीवनातील बायको ही आता संजनाची मुलगी दाखवण्यात आली आहे लपंडावमध्ये. लपंडाव मालिकेत संजना सरकार म्हणून आहे आणि त्या सरकारची मुलगी म्हणजेच सखी ही त्या मालिकेत दाखवण्यात आली आहे, जी यशची खरी बायको आहे. म्हणजे कमाल आहे ना, एका मालिकेत यश हा संजनाबरोबर काम करून राहिलाय आणि दुसऱ्या मालिकेत यशची बायको संजनाबरोबर काम करते. म्हणजे इकडून तिकडून शेवटी संजना दोघांबरोबर काम करते. लाईव्ह पाहणाऱ्यांची संख्या खूपच कमी झाली आहे. चला, एक लाईक आलंय, साधारण तेरा मिनिटांनी एक लाईक आलंय, ते एक खूप जमेची बाजू आहे. ज्यांनी कुणी हे लाईक केलं असेल त्यांना मनापासून धन्यवाद. एका लाईकमुळे तरी मला खूप मोटिवेशन मिळालं. मी विचार करत होतो आता हे लाईव्ह बंद करावं लागेल, कारण लाईव्ह असणाऱ्यांची संख्या हळूहळू कमी झाली. आता फक्त चार लोक आपल्या लाईव्हला ऐकतायत. तर आपण आई कुठे काय करतो या मालिकेबद्दल बोलत होतो. त्या मालिकेतील प्रमुख पात्र म्हणजे अनिरुद्ध. हे सुद्धा आता स्टार प्रवाहावरील नवीन मालिकेत आपल्याला दिसतायत एक वकील या भूमिकेत. ती मालिका तुम्हा सगळ्यांना माहीत असेलच, कारण ती मालिकाही सध्या खूप गाजते. बाकी सध्या स्टार प्रवाहावर नवनवीन मालिका सध्या सुरू आहेत. आपल्या आत्ताच्या लाईव्हला जास्त प्रतिसाद न मिळाल्यामुळे हे लाईव्ह आता इथेच बंद करावं लागत आहे, कारण आता फक्त दोन व्यक्ती या लाईव्हला कनेक्ट आहेत. त्यामुळे या लाईव्हमध्ये आता नेमकं काय बोलायचं ते कळत नाहीये, कारण कुणी विशेष कमेंट केलेली नाहीये. त्यामुळे या लाईव्हला कसं पुढे न्यायचं हे कळत नाहीये आणि कोणत्या विषयावर बोलायचं. कदाचित माझा विषय भरकटत असेल, मी ज्या विषयावर बोलत असेल तो विषय तुम्हाला बहुतेक पटत नसेल किंवा आवडत नसेल. कदाचित काहीच लोकांना हा विषय आवडत असेल. आत्ता या लाईव्हवर जॉईन असणाऱ्यांची संख्या पाच झाली आहे.
तर महत्त्वाचं म्हणजे आई कुठे काय करते ही मालिका जी स्टार प्रवाहवर गाजत होती ना, त्या मालिकेत तुम्हाला आठवत असेल, अनिरुद्धची गर्लफ्रेंड संजना ही आधी वेगळी होती आणि मालिकेच्या मालिकेच्या साधारण वर्षभराच्या गॅपनंतर त्याच्यामध्ये संजना वेगळी आली. जी दुसरी संजना आली ती कायम मालिकेच्या एंडपर्यंत टिकली, पण पहिली संजना फार फार तर वर्ष सहा वर्ष या मालिकेत होती. आता महत्त्वाचं म्हणजे ही जी पहिली संजना होती ना, हिने मध्यावरच ही मालिका का सोडली किंवा हिला या मालिकेतून काढून टाकण्यात आलं होतं का? तर खरं तर यूट्यूबवर याच्या अनेक अफवा पसरल्या होत्या, पण ऑफिशियली एक बातमी समोर आली होती मध्यंतरी, ज्याच्यामध्ये असं क्लिअर झालं होतं की त्या संजनाने ती मालिका सोडली होती कारण त्यावेळेला ती प्रेग्नंट होती. आणि मग या संजनाला, रुपाली भोसले जी दुसरी संजना, तिला ही मालिका मिळाली होती. आणि तसं बघायला गेलं तर त्याच मालिकेनंतर संजनाची जणू भरभराट झाली. मित्रांनो, आता या लाईव्हला जास्त कोणी नाहीये, लाईव्हची संख्या फक्त एकच आहे, त्यामुळे ह्या लाईव्हला कंटिन्यू करण्यात काहीच अर्थ नाहीये. आता हे लाईव्ह मी इथल्या इथे बंद करतो. शेवटपर्यंत ज्याने हे लाईव्ह ऐकलं असेल त्याला मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट लाईव्हमध्ये. Thank you so much.